या टाळीमध्ये दडलेली आहेत. कारण ह्या एका बोटाला आपली चार बोटं वेगळी आहेत, तिथे अंगठा वेगळा आहे. ह्या एका बोटाला तीन पेऱ्या आहेत, म्हणजे चार बोटांना चार त्रिक 12 पेरा असत आणि अंगठ्याक दोन मिळून 14. ही 14 आणि ही 14 जेव्हा आपण टाळी वाजवतो तेव्हा ती 28 युगाची रामनामाची टाळी असते, म्हणून टाळी वाजवायला काही हरकत नाही. ठीक आहे. शेवटी मायबाप प्रेक्षक, आता हा सामना चालू आहे, थोड्या वेळाने तुम्हाला त्याचा रंग वेगळा झालेला दिसेल, कारण सुरुवात माझ्याकडे आहे. मी एखादा शब्द जरी चुकीचा बोललो तरी तुम्ही म्हणणार गुंड्यात किडो असा म्हणून, पण आता तुम्हाला खरं समजेल, कारण माझ्याकडे देण्यासारखं भरपूर आहे. ज्यांच्याकडे देण्यासारखं नाही ते कुठून ना कुठून तरी काय, शेवटी तो प्रत्येकाचा गुणधर्म आहे किंवा तो स्वभाव आहे. आता लोके बुवा आहेत, मी तुम्हाला सांगतो, सिंधुदुर्गात जेवढे बुवा असत त्या बुवांमध्ये आवाज, त्यांचं भजन बाप आहे, खूप छान आहे, परंतु त्यांचा स्वभाव सिंधुदुर्गातल्या एकाही बुवाशी मॅच होत नाही, कारण ह्याच्या इतकं दुसरं चिडखोर बुवा कोण नाही, लक्षात घ्या. आणि ह्या फक्त डायरेक्ट मी गुंडू सावंत बुवा म्हणून सांगू शकते, लक्षात घ्या, नाही तर कोणाची हिंमत होत नाही. फक्त जर कोणा ए तंबाखू मळतं का टाळी वाजवतो, सिंधुदुर्गात कोणाची हिंमत, इकडे बघ. पण आमचे मैत्रीचे संबंध आहेत, मैत्री आम्ही स्टेजच्या खाली गेल्यानंतर जपतो, परंतु या स्टेजवर नक्कीच मैत्री, कारण तुमचं मनोरंजन व्हायला पाहिजे. परमेश्वराचं नामस्मरण ह्या देवीजवळ घट ठेवतात, घट गाव खात्यामध्ये, मी वर्ध्याचे, आमच्या घरात सुद्धा घट ठेवतात आणि काही ठिकाणी मंदिरामध्ये एका ठिकाणीच घट ठेवतात आणि दर दिवशी एक माळ सोडतात. यावर्षी 10 माळा, 11व्या दिवशी दसरा आहे. मग ह्या दर दिवशी आपण ज्या माळा सोडतो घटावरती, त्या कशासाठी सोडतो? तर महिषासूर नावाचा राक्षस एवढा मातलेला होता आणि त्याने देवादिकांना पळताभुई थोडी केली, म्हणून सगळे देव त्या घटात लपून बसलेत. म्हणून त्या देवाची आपण पूजा करतो, त्यांची पूजा करण्यासाठी आपण दर दिवशी घटाजवळ एक एक माळ सोडतो आणि 9 दिवस वेगवेगळी रूपं घेऊन या जगदंबे मातेने महिषासूर मर्दिनीने त्या महिषासुराचा वध केला आणि वध केल्यानंतर ती परत येऊन विचारते की को जाग रे, को जाग रे, कोण जाग आहे का? ती आपण तुम्ही जे आम्ही आता 4 दिवसांनी साजरी करणार ती कोजागिरी. को जाग रे, कोजागिरी म्हणजे पार्टे नाही, तर देवी विचारते की कोण जाग आहे का? हे आपल्याला हे काही आपल्या पुराणातले विषय आहेत ते आपल्यापर्यंत प्रामाणिकपणे पोचवण्याचा प्रयत्न करतोय. सध्या सिंधुदुर्गमध्ये ट्रेंड चालू आहे, म्हणजे दशावतार पिक्चर खूप जोरात चालू आहे आणि त्याचप्रमाणे कुर्ला टू वेंगुर्ला हा सुद्धा सिनेमा प्रत्येकाने बघण्यासारखा आहे. सिंधुदुर्गात जे काही विषय चालू आहेत त्याच्यावरती अतिशय मार्मिकपणे मांडण्याचा प्रयत्न केला आणि ते जपणूक करणं फार गरजेचं आहे, लक्षात घ्या. तसंच ट्रेंड आता सध्या स्वर्गापेक्षा सुंदर असा आपलो ह्यो कोकण. असं काय गरज नाही ना. स्वर्गापेक्षा सुंदर असा आपलो ह्यो कोकण, तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा. असो आमचो ह्यो कोकण. जांभळा करवंदा फणस काजू नारळ पोपळीचो गाभो, कोकणाची शान जगात मिरवता देवगड हापूस आंबो. सुपारीची झाडा कोकमाचो आगुळ दारात केळीचो बन, सुपारीची झाडा कोकमाचो आगुळ दारात केळीचो बन. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन.
असो आमचो ह्यो कोकण स्वर्गापेक्षा. धन्यवाद. रुपावली घेतो आणि रुपावली ही पांडुरंगाप्रती, पांडुरंगाचा रूपाचा ध्यानाचा अभंग, त्याचं वर्णन करायचं भजनाच्या माध्यमातून. हेच प्रत्येक बुवा सांगत असतो की पांडुरंग 28 युग विठेवरती उभा राहिलाय. का राहिलाय? तर कोणाची तरी वाट बघतोय. कोणाची वाट बघतोय? तर भक्त पुंडलिकाची. कोण भक्त पुंडलिक? आई बापाच्या गळ्यात दोरी टाकून बायकोला खांद्यावर घेऊन फिरणारा पुंडलिक, त्याला आपल्या आईवडिलांची महती कळल्यानंतर आपल्या आईवडिलांच्या सेवेमध्ये एवढा गर्क झालाय की साक्षात पांडुरंग भेटायला आले, त्यांच्या दिशेने त्याने वीट फेकली आणि पांडुरंगाला आज 28 युग विठेवरती उभं केलंय. सांगायचा मुद्दा हाच आहे की आपले आईवडील म्हातारपणापर्यंत जिवंत असणं हे सुद्धा प्रत्येकाच्या नशिबात नसतं. इथे महिला वर्ग आहे, तुम्ही सगळ्या सासूरवाशिनी आहात. तुमचं माहेरी येणं जाणं केव्हापर्यंत असतं? जोपर्यंत माहेरी तुमचे आई वडील जिवंत आहेत तोपर्यंत वर्षातून 4 ते 5 वेळा तुमच्या फेऱ्या होतात. परंतु एकदा आई वडील का गेले की मग फक्त रक्षाबंधन आणि भाऊबीज एवढंच शक्य झालं तर. कारण मुलगी कितीही श्रीमंता घरी दिलेली असू दे, त्या गरीब आईने कनवटीची 20 रुपयाची काढून दिलेली नोट त्या मुलीसाठी खूप मोलाची असते. म्हणून आई वडिलांवरती प्रेम करा, लक्षात घ्या. आपली आई बापापेक्षा जवळ असते का? तर 9 महिने आपल्याला तिने ओटीपोटी बाळगले, तिची नाळ आपल्याशी जुळलेली आहे, म्हणून आई आपल्याला जवळ आहे. पण याचा अर्थ बाप लांब असं होत नाही. किंबहुना मुलापेक्षा मुलीला बाप जवळचा वाटतो. बाप थकून भागून जर कामावरून आला तर पाण्याचा ग्लास घेऊन जाणारी पहिली मुलगी असते, लक्षात ठेवा. आपल्या बाप म्हणजे मुलगी मोठी झाली की आपल्या बापाने कुठले कपडे का परिधान करावे हे सुद्धा मुलगी सांगत असते. आणि आपल्या बापाने कुठलं चप्पल केस कसे विंचरायचे हे सुद्धा मुलगी सांगत असते. ह्या संसाराच्या रहाट गाडग्यामध्ये आई बाप ही दोन रथाची चाक आहेत.
आपल्याला आई जवळ आहे. मुलगी पास झाली, मुलगा पास झाला की आई पाठीवरून हात फिरवते, पण वाटेत येता येताला जर बापाला वार्ता कळली की तुमची मुलगी पास झाली किंवा मुलगा पास झाला तर अर्ध्या वाटेवरून परत मार्केटमध्ये जाऊन पेढे आणणाऱ्या बापाचं आपण कधी कौतुक करत नाही. लक्षात घ्या, आपला बाप आयुष्यात कधीच रडत नाही. तो रडतो केव्हा? तर मुलगी जेव्हा मोठी होते आणि कन्यादानाच्या वेळेस बाप मात्र ढसाढसा रडतो. एरवी बाप रडत नाही, कारण त्या बापाला माहिती असतं मी जर रडलो तर माझ्या खांद्यावरती असणारं हे सगळं कुटुंब क्षणार्धात कोसळणार, हे त्या बापाला माहीत असतं. म्हणून बाप कधीच रडत नाही. म्हणून तरुण तरुणींना आणि तरुणांना हेच सांगतोय की आपल्या आईवडिलांची मान समाजात खाली जाईल असं वागणं वागता उपयोगी नाही, जेणेकरून आपल्या आईवडिलांच्या डोळ्यात पाणी निघेल असं वागणं उपयोगाचं नाही. ठीक आहे, रुपावळ घेतोय. आ आ आ रूप पाहता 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 लोचनी, पाहता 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 लोचनी लोचनी सुख झाले हो साजनी, साजनी सुख लोचनी सुख झाले हो साजनी, साजनी सुख साजनी सुख तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, बरवा बरवा. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
वह विठ्ठल बरवा वह माधव बरवा, रूप पाहता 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 लोचनी, रूप पाहता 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 लोचनी लोचनी. सुख साजनी सुख साजनी सुख, बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. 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 रूप पाहता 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 लोचनी, रूप पाहता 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 लोचनी लोचनी. सुख साजनी सुख साजनी सुख, सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर देवीवर. सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर. आ सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवीवर, सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवीवर. सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवीवर. पाहता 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 लोचनी, पाहता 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 लोचनी, लोचनी साजनी सुख, साजनी सुख. पाहता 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 लोचनी, लोचनी, लोचनी सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, झाले हो साजनी, झाले हो साजनी.